महाराष्ट्र शासनाच्या रेशीम संचालनालय सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या अधिपत्याखाली असलेलं जे रेशीम संचालनालय आहे यांच्या अंतर्गत पाहू शकता अ, ब आणि क संवर्ग या तिन्ही संवर्गांची पदभरतीची जाहिरात ही लवकरच जाहीर केली जाणार आहे. या अगोदर या पदांसाठीचा जो अभ्यासक्रम आहे कशा पद्धतीने असणार आहे, त्याचबरोबर याचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठीचा शासन निर्णय हा जाहीर करण्यात आला होता. आकृतीबंध निश्चित झाला होता. त्याचबरोबर प्रत्येक पदासाठीचा जो अभ्यासक्रम आहे, पदाची पात्रता या संदर्भातली माहितीसुद्धा या अगोदरच्या शासन निर्णयामध्ये आपण पाहिलेली आहे. त्यासाठीचा अगोदरचा जो व्हिडिओ सेशन आहे ते तुम्ही चेक करणं आवश्यक आहे, कारण त्यामध्ये डिटेलमध्ये सगळी माहिती ही सांगितली होती की कशा पद्धतीने अभ्यासक्रम असणार आहे, कोणकोणत्या पदासाठीचा रेशीम संचालनालय विभागांतर्गत भरल्या जाणाऱ्या भरती प्रक्रियेसाठीच्या तिन्ही संवर्गातील. आता नवीन जे अपडेट प्राप्त झाले तर प्रत्येक पदानुसार पाहू शकता गट अ आहे, गट ब आणि गट क संवर्गातील जे कोण मंजूर पदे आहेत आणि रिक्त पदे आहेत रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या अंतर्गतली जी तपशील आहे, रिक्त पदांचा तपशील हा प्राप्त झालेला आहे. पाहू शकता यामध्ये जी पदे आहेत त्यामध्ये गट अ संवर्गामध्ये गट अ मध्ये संचालक, उपसंचालक, लेखाधिकारी आणि सहाय्यक संचालक ही गट अ संवर्गाची पदे आहेत. यानंतर पाहू शकता रेशीम विकास अधिकारी श्रेणी 1 साठी ब संवर्गातील, रेशीम विकास अधिकारी श्रेणी 2 साठी आहे. त्यानंतर वरिष्ठ अधीक्षक ही गट ब संवर्गातील पदे. त्यानंतर पाहू शकता गट क संवर्ग जो आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र आणि प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोग निर्देशक, क्षेत्र सहाय्यक, मेकॅनिक, इलेक्ट्रिशियन आहे. त्याच्यानंतर पाहू शकता रेअरिंग ऑपरेटिव्ह आहे. यानंतर पाहू शकता अधीक्षक लेखा आणि आस्थापनासाठीचं, वरिष्ठ सहाय्यक, त्याचबरोबर लिपिक तथा टंकलेखक आहे. ही गट क संवर्गातील पदे ही भरली जाणार आहेत. यानंतर पाहू शकता प्रयोगशाळा परिचर रेअरसाठीची आणि गड्ड संवर्गांमधील ही 10 पदे यामध्ये मृत घोषित करण्यात आली होती. या संदर्भातली माहिती एकूण जी पदे आहेत 311 आणि त्याच्यामध्ये जी भरली जाणारी पदे आहेत रिक्त पदांचा आकडेवारी प्रत्येक जे कार्य सेवा प्रवेश नियमानुसार जे आवश्यक पदे आहेत, त्यानंतर रिक्त पदे अतिरिक्त पदे वगळून जे आहे अधिसंख्या ही सुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. आपण या अगोदरच्या जे व्हिडिओ सेशन केलं होतं यामध्ये आपण सांगितलं होतं की जी पदे आहेत या पदांसाठीचा जो सिलेबस आहे आणि अभ्यासक्रम कशा पद्धतीचा आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण पाहिली होती. आणि त्याचबरोबर जो आकृतीबंध निश्चित करण्यात आला होता यामध्ये पाहू शकता गड्ड जसं संवर्ग आहे वाहनचालक आणि शिपाई हे संवर्ग मृत संवर्ग म्हणून घोषित करण्यात आला होता 311 पदांसाठीचा. तर यामध्ये वाहनचालक आणि शिपाई ही संवर्ग जी आहे ही बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यात येणार असून यासाठी सुद्धा भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. परंतु ही नियमित पदे नसून हे मृत घोषित झालेली पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे आउटसोर्सिंगद्वारे 54 पदे जी आहेत ही भरली जाणार आहेत. आणि 311 पदे जी गट अ त्यानंतर गट ब आणि गट क संवर्गाची आहेत ही भरली जाणार आहेत. यामध्ये गट क संवर्ग पाहू शकता वरिष्ठ सहाय्यक आहे, त्याच्यानंतर लिपिक टंकलेखक अधीक्षक, वरिष्ठ अधीक्षक, लेखाधिकारी, प्रयोगशाळा परिचर ही गट क संवर्गाची ही पदे सुद्धा त्यामध्ये भरली जाणार आहेत. तर हा जो आकृतीबंध आहे हा अगोदरच जाहीर करण्यात आला होता आणि जी सगळी कार्यवाही आहे म्हणजेच शासनाकडून मान्यतासुद्धा देण्यात आली आहे. जो सुधारित अभ्यासक्रम आहे, सिलेबस जो आहे तो पद्धतीने परीक्षेसाठीचा, त्याचबरोबर जे पदासाठीची पात्रता आहे प्रत्येक पदासाठीची ही सुद्धा निश्चित करण्यासाठीची मान्यता जी आहे ही शासनामार्फत देण्यात आली आहे रेशीम संचालनालयासाठीची. आणि लवकरच ही भरती प्रक्रिया जी आहे ही राबवण्यात येणार आहे. यासाठीची जी जाहिरात आहे ही त्या 1 ते 2 महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. या संदर्भातली अपडेट लवकरच जाहीर केली जाईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता जे रेशीम संचालनालयाअंतर्गत नागपूर विभागासाठीची जी भरती प्रक्रिया आहे 300पेक्षा जास्त जागा यामध्ये असणार आहेत. लवकरच अधिकृत जाहिरात अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.